गर्गऋषी हे भारद्वाज यांचे पुत्र. त्यांच्या मातेचे नाव सुशीला होते. ती क्षत्रिय कुलातील होती आणि त्यामुळेच मातेकडून त्यांना क्षत्रियांचे गुण पण परंपरेने मिळाले होते. द्रोणाचार्य आणि देववर्णिनी ही त्यांची सावत्र भावंडे होती. ते यादवांचे म्हणजे वसुदेव इत्यादींचे कुलगुरू होते. वसुदेवांचे विनंतीवरून यांनी गोकुळात नंदराजाकडे जाऊन श्रीकृष्ण व बलराम यांचा नामकरण संस्कारही केला होता. कंसवधानंतर या दोघांचा उपनयन संस्कार करून गायत्री मंत्राचा त्यांना उपदेश केला होता. मग या दोघांना सांदीपनी ऋषींच्या गुरुकुलात अध्ययनासाठी पाठवावे असेही त्यांनी वसुदेवांना सांगितले होते. त्यांना वैदिक साहित्य व पुराण यात विशेष स्थान दिले गेले आहे. त्यांना ज्योतिष म्हणजे खगोल आणि विज्ञान याबद्दल विशेष ज्ञान होते. याबाबत त्यांचे काही ग्रंथसुद्धा आहेत. गर्गसंहिताची रचना यांनी केली होती. 33 मंत्रकारांचे मध्ये एक श्रेष्ठ मंत्रकार म्हणून यांची गणना केली जाते. ऋग्वेदाच्या 6व्या मंडलाचे 47वे सूक्ताची रचना यांनी केली होती. असे सांगतात की प्रत्यक्ष शेषनाग यांच्याकडे ते ज्योतिषशास्त्र शिकले होते. हे धर्मराजांचे राजसूय यज्ञाला उपस्थित होते. इतकेच नाही तर गयेमध्ये झालेल्या व ब्रह्माने आयोजित केलेल्या यज्ञात हे एक ऋत्विकही होते. स्वतः गर्गमुनी व त्यांच्यानंतर त्यांचे वंशज ज्यांना समाजात ब्राह्मण म्हणून मान्यता प्राप्त होती, कारण ते ब्रह्माचे वंशज होते. ब्रह्माने सृष्टीची रचना करताना ब्राह्मण, क्षत्रिय यांची निर्मिती केली होती, कारण यज्ञकर्मासारखे पवित्र कार्य सृष्टीचे कार्य पुढे सुरळीत चालण्यासाठी सातत्याने होणे आणि करणे आवश्यक होते. यासाठी ब्राह्मणांची गरज होती आणि सृष्टीचे म्हणजे पृथ्वीवरील समाजाचे दुष्ट प्रवृत्तींपासून संरक्षण करण्यासाठी क्षत्रियांची पण गरज होती, म्हणून त्यांची ही निर्मिती ब्रह्माने केली होती. ब्रह्माचे पुत्र अंगिरा, अंगिराचे बृहस्पती हे सर्व देवांचे पुरोहित होते. बृहस्पतीचा पुत्र भारद्वाज आणि भारद्वाजाचा पुत्र गर्गमुनी किंवा गर्गाचार्य. गर्गऋषी ज्ञानदानाचे कार्य करीत असल्याने त्यांना गर्गाचार्य असेही म्हणत असत. जे अध्यापनाचे किंवा ज्ञानदानाचे कार्य करतात त्यांना गुरु असेही म्हटले जाते. गर्गाचार्यांप्रमाणेच त्यांचे वंशजसुद्धा ज्ञानदानाचे कार्य करीत गेले. त्यांच्या वंशजांचा उल्लेख अनेक ठिकाणी पाहायला मिळतो आणि त्यांच्या अनेक ठिकाणी पाठशाळासुद्धा होत्या. स्वतः गर्गमुनींनी खगोल विज्ञानामध्ये शोधकार्य केले आहे.
त्यांनी विविध नक्षत्रांचा शोध लावला. त्यांना या नक्षत्रांचे दुनियेत विशेष रुची होती. त्यांनी या नक्षत्रावरून कृष्ण, अर्जुन यांचे भविष्य सांगितले होते आणि ते सर्वच्या सर्व खरेही ठरले होते. कौरव पांडव यांच्यामध्ये जे महाभयंकर विनाशी असे युद्ध झाले त्याचे कारण ते सांगतात की युद्ध सुरू होण्यापूर्वी पहिल्या पंधरवड्यात तिथीचा क्षय झाला होता व त्रयोदशीला म्हणजे 13व्या दिवशीच अमावस्या आली होती. तर युद्ध सुरू असताना म्हणजे दुसऱ्या पंधरवड्यात पौर्णिमेला चंद्रग्रहण होते. ती पौर्णिमा सुद्धा 14व्या दिवशी म्हणजे चतुर्दशीच्या दिवशी आली होती. अशा रीतीने तिथीच्या क्षयाचे काळात झालेल्या या युद्धामुळे कौरव कुळाचा क्षय म्हणजेच नाश झाला होता असे हे गर्ग ऋषींचे मत होते आणि ते त्यांनी युद्धाच्या आधीही सांगितले होते. भारतातील प्राचीन काळातील हे ज्ञान कल्पनेपलीकडे आहे, कारण ते ध्यान आणि समाधी अवस्थेत प्राप्त झालेले आहे. या अवस्थेतच माणसाला ईश्वरीय ज्ञान व अनाकलनीय गोष्टी समजतात. त्यामुळे त्या काळातील वेदांची रचना, योग, नृत्य, संगीत, तंत्र, मंत्र, यंत्र, आयुर्वेद, ज्योतिष इत्यादी सर्व ज्ञान हे अशा समाधी अवस्थेत प्राप्त झालेले ईश्वरीय ज्ञान आहे. ती मानवाची निर्मिती नाही. असे सांगितले जाते की स्वतः ब्रह्मा आणि भगवान शंकर यांनी अशा प्रकारचे ज्ञान गर्ग आणि त्या काळच्या अन्य ऋषींना दिले होते. त्यानंतर पुढे अनेकांनी यात भर घातली. ज्योतिषशास्त्रावर आधारित गर्ग ऋषींचा गर्ग संहिता हा ग्रंथ प्रसिद्ध आहे.